Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मिळाल्याच पाहिजे. आमच्या हक्काच्या रकमा मिळाल्याच पाहिजे. हक्काच्या रकमा मिळाल्याच पाहिजे.
धुळे महानगरपालिकेचे सेवानिवृत्त शिक्षकांचे आपल्या थकीत रकमेसाठी डफ वाजवत आंदोलन. धुळे महापालिकेचे सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांनी आज आपल्या सातव्या वेतन आयोगाच्या थकीत रकमेच्या मागणीसाठी महापालिकेत डफ वाजवत आंदोलन करीत मनपा प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले. धुळे महापालिकेच्या जवळपास पाचशे सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांचे जानेवारी दोन हजार सोळा पासून सातव्या वेतन आयोगाची पन्नास टक्के थकीत फरकाची रक्कम मिळाली नाही. ही रक्कम मिळावी या मागणीसाठी वारंवार निवेदन देऊन देखील ही रक्कम न मिळाल्याने अखेर सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांनी आज महापालिकेत डफ वाजवत आपल्या मागणीकडे प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले. धुळ्यातील सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांची सातव्या वेतन आयोगाची थकीत फरकाची रक्कम दोन कोटी बावीस लाख पन्नास हजार रुपये इतकी असून ही रक्कम न मिळाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांनी दिला आहे.
एक कोटी बारा लाख रुपये एक वर्षाच्या फरकाचे व सातव्या वेतन आयोग लागू केल्यानंतर एक जानेवारी सोळा तर एकतीस डिसेंबर अठरा पाच हप्ते केलेले आहेत. त्याच्यातला एकच हप्ता मिळालेला आहे. चार हप्त्यांच्या रकमा बाकी आहेत. गव्हर्नमेंटने सगळीकडे तीन हप चार हप्ते दिले गेलेले आहेत. आमच्या चार हप्ते आम्हाला मिळाले पाहिजेत ही प्रमुख मागणी आणि एक वर्षाचा फरक हा रोखीचा दिला पाहिजे ही प्रमुख मागणी. अशा जवळजवळ दोन कोटी ब्याऐंशी लाख रुपये महानगरपालिकेकडे शिक्षण मंडळाचे पन्नास टक्के रक्कम थकलेली आहे, ती मिळाली पाहिजे ही विनंती करण्यासाठी बऱ्याच वेळेला आम्ही दर महिन्याला यांच्याकडे येतो. फक्त हो म्हणतात आणि आमच्याशी दुजाभाव करून महागाईचा फरक आता चालू वर्षातला दोनदा त्यांच्या कर्मचाऱ्यांना देतात. आम्ही त्यांना आठवण करून देतो, मग आठ दिवसांनी, पंधरा दिवसांनी किंवा पुढच्या महिन्यात तो देतात. अशी सपत्नीक वागणूक आम्हाला हे नेहमी देत असतात. आमच्या विनंतीला कुठेही ते थारावारा लावू देत नाही. धुळे शहराचे बीजेपीचे अध्यक्ष
थोडक्यात.
जोपर्यंत आम्हाला पैसे मिळणार नाहीत तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहील.
नागिंद मोरे, Daksh News, धुळे.